आपल्या यशाचे मोल आपल्याला किती अडचणींशी झगडावे लागले यावरून ठरवावे. कधीकधी आयुष्य तुमच्या डोक्यावर जोरदार प्रहार करेल, तरीही स्वतःवरचा विश्वास ढळू देऊ नका. तुमच्याकडे वेळ फार कमी आहे, तेव्हा कोणा दुसऱ्याचे आयुष्य जगणे सोडून द्या. इतरांच्या मतांच्या आवाजामध्ये तुमचा आतला आवाज दबू देऊ नका. मोठ्या विजयासाठी मोठे रिस्क घ्यावे लागतील. नेहमी हसत राहा. हसण्यामुळे सकारात्मक ऊर्जा मिळते. तुमच्या आयुष्यात जे आहे त्याबद्दल कृतज्ञ राहा. जगाला सकारात्मक दृष्टिकोन द्या आणि जग तुम्हाला सकारात्मक प्रतिसाद देईल. सौजन्याने वागल्यास मनशांती मिळते. सत्य, इमानदारी आणि नम्रता ही जीवनातील सर्वोच्च मूल्ये आहेत. शहाणपण हे वयावर नाही तर अनुभवावर अवलंबून असते. थोडे थोडे पण सतत केलेले कामच फलदायी ठरते. व्यक्ती सर्वदा अन्यायाच्या साथी नसावा, पण न्यायाच्या साथी असावा. आळस हा माणसाचा शत्रू आहे. एकता ही आपली शक्ती आहे. एकतेच्या मार्गावर समाज व्याप्त आणि समृद्ध असतो. शाळा असलेल्या प्रत्येक छात्राला संस्कार, शिक्षा आणि स्वावलंबनाची आधारभूत साक्षरता मिळते. हसा, खेळा, पण शिस्त पाळा. आत्मविश्वास हा यशाचा खरा मार्गदर्शक आहे. आरोग्याची फळे देणारी व्यायाम ही एक अमृतवल्ली आहे. विज्ञानाची कास धरल्याशिवाय देशाची व समाजाची प्रगती अशक्य आहे.
मूर्खांना विवेक सांगणे हाही मूर्खपणाच आहे. आयुष्यात कधीच कोणालाही कमी लेखू नका, कारण समुद्रात काहीही बुडू शकते पण तेलाचा एक थेंब कधीही बुडत नाही. श्रीमंती वाऱ्यासारखी क्षणात निघून जाते, परंतु कायम आपल्यासोबत राहणारी गोष्ट म्हणजे आपले अद्वितीय व्यक्तिमत्व. ध्येयाच्या दिशेने वाटचाल करताना मागे फिरण्याचा विचारही करू नका, कारण जे अंतर तुम्ही मागे जाल तेवढ्याच अंतरावर तुमचे उद्दिष्ट असते. त्रास देणारे त्रास देतच राहतील, बोलणारे बोलतच राहतील, परंतु आपली परिस्थिती आपल्यालाच माहिती असते, म्हणून त्यातून कसा मार्ग काढायचा हे आपलं आपणच ठरवायचं. जीवनात आपण किती वेळा अपयशी ठरलो हे महत्त्वाचे नाही, कारण आपला जन्म विजयासाठीच झाला आहे. जीवन जेव्हा आनंद देईल तेव्हा ते चांगल्या कर्माचे फळ आहे असे समजा आणि जेव्हा दुःख देईल तेव्हा अधिक चांगले कर्म करण्याची वेळ आली आहे असे माना. इतरांशी कधीकधी खोटे बोलणे शक्य असले तरी स्वतःशी नेहमी प्रामाणिक राहा. जीवनात काही साध्य करायचे असेल तर परिश्रमांना आपलेसे करा. रागाच्या भरात चुकीचे बोलू नका. मनस्थिती सुधारेल, पण उच्चारलेले शब्द परत येत नाहीत. स्वप्ने नवसाने पूर्ण होत नाहीत, त्यासाठी अथक परिश्रमाची आवश्यकता असते. शैक्षणिक जीवनात कष्ट करा, जेणेकरून आयुष्यभर आरामात जगता येईल. आजचा आराम भविष्यातील कष्टांना आमंत्रण देतो.
आपल्या प्रतिमेची काळजी घ्या, कारण ती तुमच्या वयापेक्षा अधिक काळ टिकते. ते ज्ञान निरुपयोगी आहे जे समाजाच्या हितासाठी नाही. टीकाकारांचा आदर करा, कारण ते तुमच्या अनुपस्थितीतही तुमचे नाव चर्चेत ठेवतात. संस्कारांपेक्षा मोठा वारसा नाही आणि प्रामाणिकतेपेक्षा मोठा ठेवा नाही. जगातील प्रत्येकाकडे 24 तासच असतात. यशस्वी होण्यासाठी त्याचा योग्य वापर शिकावा लागतो. तुमच्या समस्यांचे समाधान तुमच्याजवळच आहे, इतरांकडे फक्त सूचना असतात. स्वतःचे अस्तित्व सिद्ध केल्याशिवाय तुमच्या उपस्थितीची दखल घेतली जात नाही. तणाव तितकाच घ्या जितका गरजेपुरता असेल, इतका नाही की संपूर्ण आयुष्याचे वाटोळे होईल. सांभाळून चला, कारण कौतुकाच्या पुलाखाली मतलबाची नदी वाहत असते. नात्याचा कधीही गैरवापर करू नका, चांगली माणसं आयुष्यात पुन्हा पुन्हा येत नाहीत. नशिबापेक्षा कर्तृत्वावर जास्त विश्वास असावा, कारण उद्या येणारी वेळ आपल्या नशिबामुळे नाही तर कर्तृत्वामुळे येते. दगडात एक कमी आहे की तो कधी वितळत नाही, पण एक चांगलेपण आहे की तो कधी बदलत नाही. गरुडासारखे उंच जायचे असेल तर चिमणी-कावळ्याची सोबत सोडावी लागते. पांढऱ्याशुभ्र कपड्यातील बेईमानीपेक्षा मळलेल्या कपड्यातील इमानदारीचा रंग रुबाबदार असतो. त्यांना काय वाटेल, यांना काय वाटेल, जग काय विचार करेल त्यापेक्षा वरचढ होऊन विचार करा. आयुष्य हे उन्नतीचे दुसरे नाव असेल.
मान्य आहे की वाईट वेळ सांगून येत नाही, पण जेव्हा कधी येते काहीतरी शिकवून नक्कीच जाते. जो मैदानात हरतो तो पुन्हा जिंकू शकतो, परंतु मनातून हरणारा माणूस कधीही जिंकू शकत नाही. कोणाच्या पुढे पुढे करून यशस्वी होण्यापेक्षा आपल्या स्वतःच्या पायावर यशस्वी होण्यासाठी मनातून ठरवणे चांगले असते. शहाणा माणूस तो नाही जो विटाचे उत्तर दगडाने देतो, शहाणा व्यक्ती तर तो आहे जो त्या फेकलेल्या विटापासून स्वतःचे घर बनवतो. कपड्यांचा सुगंध वास यात काही मोठी गोष्ट नाही, आपल्या चरित्र्याचा जेव्हा सुगंध पसरतो तेव्हा मजा असते. एकदा पडल्यावर हार मानली तर तुमच्या आयुष्यात कधीही यश मिळू शकत नाही. पुस्तक असो की आयुष्य, शेवटपर्यंत संयम ठेवायचा असतो, कारण गोष्टी शेवटच्या पानात सुद्धा बदलू शकते. ज्याला वेळेची किंमत कळते समाजात त्याला मान मिळतो. ध्येय कितीही उंच असले तरी मार्ग नेहमी पायाखाली असतो. जुन्या पानांची पतझड झाल्याशिवाय नवीन पाने झाडावर येत नाहीत, त्याचप्रकारे मानवाचे चांगले दिवस त्रास सहन केल्याशिवाय येत नाहीत. देवासमोर केवळ प्रार्थनाच करू नका तर ध्यानही करा. प्रार्थनेत आपण देवाशी बोलतो तर ध्यानात देव आपल्याशी संवाद करतो. जर आयुष्यात काही वाईट वेळ आली नसेल तर मग आपल्यामध्ये लपलेले परके आणि गैरामध्ये दडलेले आपले लोक आपण कधीही ओळखू शकणार नाही. वेळेचा सदुपयोग करायला शिका, कारण जगातील बहुतेक यशस्वी लोकांनी त्याचा वापर केला आहे. कुणालाही चांगलं किंवा वाईट म्हणण्याआधी विचार करा की जर कुणी तुम्हाला तेच शब्द बोलले तर तुम्हाला कसं वाटेल.
स्वतःला सोन्याच्या नाण्यासारखे बनवा, जे नाल्यात पडले तरी त्याचे मूल्य कमी होत नाही. लोक आपल्यावर दगडफेक करतील तर तुम्ही त्या दगडाला मैलाचा दगड बनवा. आपण जोवर काही करत नाही तोवर सर्व अशक्य दिसते. पावसाचे छोटे छोटे थेंब असतात, पण त्यांच्या सतत बरसण्यामुळे मोठ्या नद्या वाहतात. त्याचप्रकारे तुमचे छोटेसे प्रयत्न जीवनात मोठे बदल आणू शकतात. योग्य वेळेची वाट पाहणे थांबवा, कारण योग्य वेळ कधीच येत नाही. वाईट पाहणे आणि ऐकणे वाईट करण्याची सुरुवात आहे. प्रत्येक घरात मनुष्य जन्माला येतो, पण कुठेतरी माणुसकी जन्म घेते. प्रामाणिकपणा ही फार महाग गोष्ट आहे. कुठल्याही फालतू माणसाकडून ती मिळण्याची अपेक्षा करू नका. मेहनत नावाचा मित्र सोबत असला की अपयश नावाच्या शत्रूची भीती वाटत नाही. जरी आपण कपडे घालण्यात निष्काळजी राहिलात तरी चालेल, पण तुमचा आत्मा तंदुरुस्त ठेवा. कला अशी हवी की एकाच वेळी लाखोंशी बोलू शकेल. इतिहास सांगतो की काल सुख होतं, विज्ञान सांगतं की उद्या सुख असेल, पण माणुसकी सांगते की जर मन खरं असेल आणि हृदय चांगलं असेल तर दररोज सुख आहे. जीवनाच्या बँकेत जेव्हा पुण्याईचा बॅलन्स कमी होतो, तेव्हा सुखाचे चेक बाउन्स होतात. जर तुम्ही त्या व्यक्तीचा शोध घेत असाल ज्याने तुमचे आयुष्य बदललेले असेल, तर तुम्ही आरशात पहा. गती आणि वाढ हीच जिवंतपणाची लक्षणे आहेत. आपले शत्रू ज्याचे शत्रू असतील तोच आपला खरा मित्र होय. एक गर्विष्ठ व्यक्तीच सर्वात संशयवादी असते. जर तुम्ही तुमचे स्वप्न साकारत नसाल तर तुम्हाला दुसरे कोणीतरी त्यांचे स्वप्न साकार करण्यास कामावर ठेवेल. समाधान हे गरिबांना श्रीमंत बनवते, तर असमाधान हे मोठ्या श्रीमंत माणसाला गरीब बनवते.
नेहमीच दुसरे कुणीतरी तुमचा बचाव करायला आणि तुमच्या समस्या सोडवायला येणार नाही. तुमचा बचाव तुम्हालाच करायचा आहे. तुमच्या समस्या तुम्हालाच सोडवायच्या आहेत. तुमचा रस्ता तुम्हालाच स्वतःलाच चालायचा आहे. नवीन शोधच एक लीडर आणि एक अनुयायी यामध्ये अंतर दाखवते. तुमच्या मनातील तुमचे किंवा दुसऱ्या कुणाचे एखादे गुपित कधीही कुणालाही सांगू नका. अगदी मित्रालाही नाही. तो कधीतरी ते गुपित इतरांजवळ उघडे करणारच. जोपर्यंत आपण लोकांना प्रेरणा देत नाही तोपर्यंत आपल्याला निकाल मिळणार नाहीत. लादणे आपल्याला कधीच निकाल देत नाही. प्रेरणा आपल्याला नेहमीच परिणाम देईल. ज्यांना मित्र नसतील त्यांनी ते मिळवावेत. ज्यांना मित्र असतील त्यांनी ते जपावेत. मित्रांशिवाय जगण्याची वेळ शत्रूवरही येऊ नये. आत्मा अमर असतो. त्याला अग्नी, शस्त्र आणि काळसुद्धा नष्ट करू शकत नाहीत. बदला घेण्याची भावना ही मानवजातीची नैसर्गिक भावना आहे. मैत्रीचे धागे कोळ्यापेक्षाही बारीक असतात, पण लोखंडाच्या तारेपेक्षाही मजबूत असतात. तुटले तर श्वासानेही तुटतील, नाहीतर वज्राघातानेही तुटणार नाहीत. आपण फक्त भविष्याबद्दल विचार करत राहिल्यास आपण आपले वर्तमान गमवाल. पैशाची खरी शक्ती म्हणजे देणगी देण्याची शक्ती आहे. सुखासाठी कोणाकडे हात जोडू नका, वेळ वाया जाईल. शरीराला आकार देणारा कुंभार म्हणजे व्यायाम आहे. नेहमी तत्पर रहा, बेसावध आयुष्य जगू नका. माणसाची चौथी मूलभूत गरज म्हणजे पुस्तक आहे.
एकदा निघून गेलेली वेळ पुन्हा कधीच परत येऊ शकत नाही. उद्याचं काम आज करा आणि आजचं काम आताच करा. चकाकते ते सर्व सोनं नसते. खूप हुशारीपेक्षा चिमूटभर विवेक श्रेष्ठ असतो. कठीण रस्तेच तुम्हाला सुंदर ठिकाणी पोहोचवत असतात. शब्द देऊन आस निर्माण करण्यापेक्षा साथ देऊन विश्वास निर्माण करणे अधिक उत्तम असते. संधी आणि सूर्योदय दोन्हीत एक साम्य आहे. उशिरा जागे होणाऱ्याच्या नशिबी दोन्ही नसतात. स्वतःच्या वक्तव्यात इतका सरळ व तिखटपणा ठेवा की चांगल्या लोकांना त्याची चव आणि वाईट लोकांना त्याचा ठसका हा लागलाच पाहिजे. संसाराची झोळी कितीही फाटकी असली तरी जोपर्यंत सुईला धाग्याची साथ असते तोपर्यंत झोळीचे अस्तित्व शाबूत असते. विश्रांतीची किंमत कळण्याकरिता आधी कष्टाचे महत्त्व कळले पाहिजे, कारण कष्टच आपल्याला विश्रांतीची किंमत सांगते. जगातील सर्व विचारी डोक्यांपेक्षा एक प्रेमळ अंतःकरण श्रेष्ठ असते. शहाण्याला शब्दांचा मार. रिकामे डोके सैतानाचे घर असते. जुना मित्र हा नव्या वास्तूसारखा असतो. लहान मुले म्हणजे देवाघरची फुलंच. जसे जीवन असते तसा त्याचा अंत असतो. विश्वास ठेवा, चुकीतूनही चांगले निष्पन्न होते. नास्तिकपणा हा फक्त माणसाच्या ओठावर असतो, तो त्याच्या मनात नसतो. चरित्र हाच खरा इतिहास आहे. दिलेले दान केव्हाच निरर्थक ठरत नाही. विश्वास हा जबरदस्तीने निर्माण करण्यासारखी गोष्ट नाही.
आनंदाने उड्या मारणारा प्रत्येकजण सुखी असतोच असे नाही. श्रद्धा ही जीवनाची शक्ती असते. सर्वांचे ऐकून घ्या, पण कमी लोकांजवळ स्वतःचे मन मोकळे करा. मरण सोपे असते, जगण्यासाठी मात्र धैर्य लागते. जो परोपकारी स्वभावाचा तो खरोखर थोर होय. ज्ञान दुसऱ्याला देता येते, पण शहाणपण देता येत नाही. संयम नावाच्या कटू वृक्षाचे फळे नेहमी गोड असतात. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.